तर नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
गणपती बाप्पा
मोरया.
तर गाईज, आम्ही निघालो आहोत शिरसवडीला.
आत्याबाई आमच्यावरती आरोप करतायत की आम्ही त्यांचा तंबाखूचा डब्बा हा लपवून ठेवलाय. आता बोला. नाही तर कुठून द्यायचं? हे बघा, शोधा शोध करताय. होत नाहीये नाहीये तरी शोधा शोध.
तुझ्याकडेच आहे, गिरीजाकडे घावलेला आहे.
मिळाली मिळाली.
कुणाकडे होती? गिरीजाकडे.
गिरिजाकडे होती.
आता आम्ही इथे मंदिरात आलोय. सेवागिरी महाराजांचं मंदिर आहे. चला, आपण इथे दर्शन करूया आणि मग जाऊया.
बोल की आता.
बोला की. काय बोलत आता?
तो माझंच करते केशी.
मग तुम्ही असं ते लहान बाळ नसतं काय, टिक्का विक्का लावलेला, कान बिन वाजत बघा.
सध्याला म्हणा तुला बाळ जातो का?
बघा, बाईचं काल दुखत होतं तरी आज तयार झाली.
भावाचं प्रेम, भावाचं.
गावाला जायचे माहेरी.
आता आम्ही इथे वडूजमध्ये थांबलेलो आहोत. भूक लागली त्याच्यामुळे खायला. आणि आता आम्ही इथे वडापाव घेत आहोत. दाखवते तुम्हाला वडूजचा वडापाव.
मस्तपैकी असे गरम गरम असे वडे आता तळतायत काका.
ते बघा, आता आमचा वडापाव आलेला आहे आणि बघा.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
माहिती आहे तुम्हाला.
आता एक आजी आलेली, पैसे मागतो. मी दिला असतं, पण पैसे कशाला? भूक लागले तर खायला माग, पैसे मी नाही देणार.
नव्हते तर काय देऊ?
त्यांच्याकडे हे पण नव्हते जीपे.
आम्हीच गरीब, आम्हीच म्हणत होतो आम्हाला द्या.
आणि सगळं तुम्ही हिच्याच कशा मागला?
मी इथं येताना, साताऱ्यात येताना पण मला एक बसमध्ये बाई भेटलेली. तिचं पण तसं, पण तिला मी मदत केली, तिला मदतीची गरज होती. पण इथं मला हे वाटू नये, या आजींकडे बघून असं वाटतं की त्यांना पैसा पाहिजे, खायला नकोय. हा ना, आधी बोलली 200 रुपये द्या, नंतर बोलली 50 द्या, नंतर बोलली 10 नाही, नंतर बोलली 20 तरी द्या, नंतर बोलली 10 तरी द्या.
10 10 नाही, तिने 10 नाही, 10 20 रुपये मागवत होते. आणि अनु मटनच्या दुकानात गेलेत. आता मी इथून मटन घेऊन जाणार आहोत. बघा या साईडला बघा किती धूळ वगैरे आहे. आईने सांगितले ताजं ताजं मटन खा.
मोठा बघ एखादा पुढा आहे गोड गोड एखादा पुढा ती खालचा आहे.
तर आता आम्ही वडूज मधून निघालोय. आता इथे थांबले आहेत ताई. बघा, खाऊ वगैरे घेतायत, काय बिस्किट वगैरे का.
950 रुपयाचं मटन घेतलंय.
ते आपल्याला खायला नाही.
सांगते, अरे इथं किती महागे कळायला नको का?
लयच बाई ही करते तू नुसती.
सांगायचं असतं आता आई.
अगं तुला ना
तर आम्हाला 3 पावशेर आणि अर्धा किलो मटण हे 950 रुपयाला भेटलेलं आहे.
950 रुपयाला मिळाले. तडपड बघा तंबाखूची.
तडप तडप स दिल से.
तर आता इथे आम्ही आमच्या आत्याबाईंना थोडं सतवत होतो, त्याच्यामुळे आमच्या आत्याबाई बघा कसं तोंड झाकून घेतात आता.
काय तुम्ही तुमच्या भावा अरे तिकडे गेला परत. पाडले बाहेर. तर आम्ही आलो आहोत शिरसवडीमध्ये. बघा, हे आपलं घर आहे इथं. चला दाखवते तुम्हाला.
हे बघा, आपलं घर इथं आहे. आपला वाडा आहे.
काय म्हणायचं मी?
हा.
मग कोणी आहे? मी काकूच म्हणत होतो. काय म्हणत होतो लहानपणापासून मी?
काकू म्हणते.
मग मी काय म्हणणार होते त्यांना?
उंबरठ्यात नाही हे. हो. थांब सर मग.
या.
तर आता आम्ही इथे थोडंसं फिरण्यासाठी बाहेर आलेलो घरातून. तर इथं आता मस्ती करत करत गिरिजा आणि सेजल एकामेकांना मारायला लागले.
कोणती? काय नाही, काय नाही बोलली.
पंखा चालू करू का?
नको नको. या या. बिस्किट घ्या. या भाऊजी, बसा इथं, मी बसते खाली, या.
तर आता आम्ही इथे बसलो आहोत. हे बघ, हे आपलं घर आहे. हे वाला आपलं घर आहे आणि हे गिरजाचं घर आहे.
नाही बाई, आतलं माझं नाही, मला भीती वाटते बाबा.
तर आता आम्ही बसलोय. हे आपलं घर आहे. हे लाडोजीचं घर आहे बाजूला. इकडं सेजल आहे, इकडं ती आहे गिरिजा. हे आपल्या ताईंचं घर आहे.
ओळखला मला? <laughs> ओळखला मला?
काय करायचं?
कशी आहे तब्येत?
बाबा ऑनलाईन या ऑनलाईन. तर आम्ही जायच्या तयारीत आहोत.
मुंबईतून गाडी येते त्या. हो.
लाडू आजी बघा.
संजय परसू.
तर आता आम्ही इथे आमच्या मोठ्या आत्याबाईंच्या घरी पोचलेलो आहोत.
हे आमच्या आत्याबाईंचं घर आहे आणि
हे सगळं चेंज झालं का काय? मी कशा आहे? कशी आणि पळत आली आता बाई पण आली.
चला आईला आणू बाई.
आता बाई आणली की तरी आम्ही रिक्षात आलो. आता रिक्षात येते बघा.
आणि हे कोण आहे माझं?
ओळखलं का नाही?
काय येणं ओळखतंय का मला?
कशात?
बरं आहे की बाय.
आजी
तिथे लय काळी दिसते तीच मुंबईला
गिरे तुझ्यामुळे माझी बदनामी.
हा.
इकडे बोलवते तुला.
कशी आहे तब्येत?
आता मी बसून म्हणलं का नाही मला अरुण इकडे जायचं, इथेच कवाच्या कवा बसली होती.
गणेश.
गणेश अरुणाची नाते. बरी आहे का तब्येत तुमची? हा.
तुम्ही कसं काय?
आम्ही असंच फिरायला आलो.
हो.
म्हणलं भेटून जावं आजींना वगैरे.
बघा हा ढेसा आहे, ढेसा आला इथे. वांग्याचे. हे बघा इथं पण आहे की. कशाला?
इकडे न्यायला.
नको तुम्ही
केवढी वांगी आलेत.
मग एवढं खिडकी आहे की.
खिडकी येतोय.
एकदम आता माप माप केली.
आईला ढेसा नका दाखवू.
एक
आईला ढेसा नका दाखवू.
तीन
इथे एक आहे पण हे खराब आहे.
तीन.
ही तुम्ही लावली काय झाडं?
काढली.
ए तिकडे अजून एक आहे गिरिजा तुझ्या हाताच्या वरतीच.
ते खराब आहे.
आत्याबाई वांगी बघतायत.
अगं इथे एक छोटे.
तोडायसारखं नाही ना.
एवढं मोठं झाड
ते बघ तिकडे बघ केळी.
किती हो, ही खिडकी.
केळी आलीत.
हो.
हे बघा इथे केळी आहेत.
काय जिरे को शेवगा.
हे बघा वाव कसलं भारी आहे. हे बघा इथे शेंगाचं झाड आहे. आपल्या जे शेवग्याच्या शेंगा असतात ना त्याचे झाड आहे. आणि हे बघा किती क्यूट बोंब आहेत. ए ते बघ टोमॅटो बघ, टोमॅटो टोमॅटो बघा मित्रांनो, हे बघा टोमॅटो. टोमॅटो आहे ना ग. हे बघा कारला आलं इथे.
ये इकडे. ये गं माझं गुंडू ते.
ओ माझी गुदू गुदू ढेसा. अगो बाई, ऊस बघा, ऊस. मित्रांनो, ऊस बघा.
गुलाबाचं झाड बघ, गुलाबाचं.
मित्रांनो, ऊस बघा.
गुलाबाचं झाड बघ.
गुलाबाचं झाड.
सदाफुली आहे, सदाफुली.
हे बघा, आळूची पानं.
हे सदाफुली, सदाफुली. तुझी फुलं बघ केवढी आणली. खिशात घालू का गं?
ढेसा बघा, ढेसा. घे ना, घे ना. ढेसा आहे.
आईला झाड लावते.
ढेसा. चला, आता मी तुम्हाला घर दाखवते.
त्याला बसू दे, तुम्ही हात लावा.
काय नाही करत बाळा. हे आता आपल्या आत्याबाईंचं घर आहे.
आजी एकटे राहतात तरी सगळं करतात. आईला शिकवा.
ठेवू इथं आठवडाभर.
ते आजी बाबांना चहा देऊन या आणू.
दर एक.
हो, हा, आले आले.
दूध.
बाबा, चहा. तुम्हाला?
जेवलात का बाबांना?
बाबांना देऊ का? काय?
झुमका खाल्ला.
खाल्ला काय?
आवडला का?
अच्छा. अच्छा.
तर आत्याबाईंना बाय करून आपला हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.